नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खेंगट रस्सा रेसिपी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण घेतलेला आहे हा खेंगट. खेंगट म्हणजे पाऊस पडायला सुरुवात झाली की अशी छोटी छोटी मच्छी अशी मिक्स येते, कोलबी, मांदेली, असे छोटे छोटेसे बोंबील, याला निर्ल्यासुद्धा म्हणतात. अशी मिक्स मच्छी येते, हिला खेंगट म्हणतात. ही अशी सुकी अशी लबलबीत केलेला खूप छान लागते. तर आज आपण हे खेंगट बनवणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवते कसं साफ करायचं ते. तर काय करायचं, हे असं काढून असं आपल्याला यातलं पोट सगळं जी घाण असेल ती काढायची आहे. आणि असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, बघा साफ करून. दुसरं एक दाखवते, असं साफ करायचं आहे, असं पोट काढायचं, हे ते असेल तर काढून टाकायचं आणि ही अशी सुद्धा निघून जाते शेवटी. हे असं आपल्याला मच्छी साफ करून घ्यायची आहे. आता मी सर्व साफ करून घेते आणि आपण नंतर भेटूया. तर इथे आपण हे खेंगट स्वच्छ हे बघा धुवून घेतलं आहे, साफ करून वगैरे अशा प्रकारे साफ करून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक अर्धा चमचे आलं लसूण पेस्ट. इथे मी आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण अर्धा चमचे हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचे गरम मसाला, चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं याच्यामध्ये. इथे आपण मसाला टाकणार आहोत, पुदिन्याची पानं, आणि इथे आपण चिंचेचा कोळ बनवून घेतला आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हा जो खेंगट आहे ना त्याचा आपण असा लबलबीत असा रस्सा बनवणार आहोत, एकदम असा जाडसर असा. पण आपण आज फोडणी नाही देणार आहोत, तर आपण हे आज राळून करणार आहोत. ही नवीन वेगळी पद्धत आहे, याला राळून म्हणतात, फोडणी न देतात त्याला. तर हे आता आपलं सर्व मिक्स झालेलं आहे.
आता आपण काय करणार आहोत, आपण हे आज हंडीमध्ये बनवणार आहोत. आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. आपल्याला रशाला जितकं लागेल तितकं आपल्याला वेळ टाकायचं आहे. इथे मी हंडी घेतलेली आहे म्हणून मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. जर तुम्ही टोपामध्ये बनवणार असाल तर तुम्ही ज्या टोपामध्ये तुम्हाला रस्सा बनवायचा आहे त्याच टोपामध्ये तुम्ही सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि त्यात तेलसुद्धा टाकायचं आहे. आता हंडीमध्ये मला व्यवस्थित मिक्स नाही करायला भेटणार आहे म्हणून मी तेल याच्यामध्ये टाकणार आहे. आता आपण ते मिश्रण याच्यामध्ये ओतणार आहोत आणि हे आपण जे सर्व काढून घेतलेलं आहे ते आता आपण या हंडीमध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे खूप छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा. आणि आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. हे असं टाकलं ना की असं हातानेच हे असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे मीडियम गॅसवर ठेवणार आहोत. हे बघा, हे आता आपण मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत. पण गॅस आपल्याला फास्ट नाही ठेवायचा आहे, कारण की ती मच्छी छोटी आहे. जर तुम्ही फास्ट ठेवलात तर ती लगेच विरघळून जाणार आहे. म्हणून आपण झाकण ठेवून त्याला मीडियम गॅसवर शिजवून घेणार आहोत एक पाच मिनिटात. पाच मिनिटात हे होऊन जाणार आहे. तर इथे आपली पाच सहा मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. हे बघा, छान असं उकळ पण आलेलं आहे आणि हे शिजलेलं आहे. ह्याला जास्त नाही उकळवायचं आपल्याला. हे बघा, छान असं आपल्याला खेंगट रस्सा झालेला आहे. आता आपण हा काढून घेणार आहोत. गॅस आता आपण बंद करूया. तर आता आपण खेंगट रस्सा सर्व करूया. हे बघा, छान असा आपला इथे रस्सा रेडी झालेला आहे. हा रस्सा आहे ना, हा जास्त नाहीच करायचा असतो, असं लबलबीत करायचा. त्याची टेस्ट ना भारी येते. तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला जर असं राळून नसेल करायचं तर तुम्ही फोडणी देऊन केलं तरीही चालणार आहे. पण अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान लागतं. जुनी पद्धत आहे, पूर्वीच्या काळी अशी बनवायची सर्व. बघा, छान असा आपला इथे रस्सा तयार झाला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.